हं.
हं. खरं सांगायचं ना आत्या, खाणं एकदम जबरदस्त आहे.
मग काय, पोटभर खा.
अरे आत्या, तुम्ही बसून खा ना.
नाही बेटा, मी थोड्या वेळाने खाते ना.
ठीक आहे आत्या, जेव्हा मी जेवतोय तर तुम्ही वाढताय आणि जेव्हा तुम्ही जेवाल तेव्हा मी वाढीन.
हं.
ठीक आहे ना?
<chuckles> ठीक आहे, ठीक आहे, वाढशील मला.
हं. आत्या, सुपर झालाय.
सुपर? काय सुपर सांगतोयस?
बिर्याणीबद्दल बोलतोय मी.
तुझी आई पण तर गावात बिर्याणी खूप छान बनवते ना?
जी मजा याच्यात आहे त्याच्यात कुठे आहे आत्या?
हं, हं. हं.
आत्या, तुम्ही जाऊन बसा, आता मी वाढतो.
अरे असू दे ना तू.
काही हरकत नाही आत्या, तुम्ही जाऊन बसा ना. जेव्हा तुम्ही मला स्वतःच्या हाताने खाऊ घालू शकता तेव्हा मी तुम्हाला खाऊ नाही घालू शकत. तुम्ही जाऊन बसा ना.
ठीक आहे, तुझी इच्छा. जरी मी नाही म्हटलं, तू ऐकणार थोडीच आहे.
व्यवस्थित जेवा आत्या. कशी आहे बिर्याणी, चांगली आहे ना?
मीच बनवली बिर्याणी आणि मलाच विचारतोय कशी आहे, हां?
वाईट नका वाटून घेऊ आत्या, असंच गमतीनं विचारतोय.
हं. <chuckles> काय झालं, झोप येतेय?
झोप येते. हम्म.
ठीक आहे, आत जाऊन आराम कर.
ठीक आहे आत्या, मी आज जाऊन आराम करतो.
अरे एक मिनिट थांब, मी जाऊन अंथरूण टाकून देते.
हम्म.
ऐक, बेड लावला आहे, तू जाऊन आराम कर हं.
हं? हं. ठीक आहे आत्या.
हं.
आत्या, नाश्ता वगैरे बनवलास का?
हो, तयार आहे. तुला आवडतो ना म्हणून मी वडा बनवलाय. तू रेडी झालाय?
फक्त वडाच बनवलाय आत्या.
तू जा आणि वडा खा, तोपर्यंत मी मसाला डोसा बनवते.
काही हरकत नाही आत्या, मला वेळ होतोय. जे रेडी असेल तेच द्या मला. जेवण करून इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे मला.
असं आहे? इंटरव्ह्यूसाठी कॉल आलाय तुला?
हो आत्या, रात्रीच त्यांचा मेसेज आला होता. तुम्हाला मी सांगणारच होतो, पण तुम्ही काल खूप लवकरच झोपल्या आत्या, आणि मला तुम्हाला त्या क्षणी डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून नाही सांगितलं.
हं, हं. अच्छा असं आहे का? एक मिनिट थांब हं. तू उपाशी जाऊ नको, वडा खाऊन जा हं.
हं, ठीक आहे आत्या.
हं. हं. हां, ये.
हं.
इंटरव्ह्यूसाठी गेला होता ना? काय झालं?
त्यांनी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची बरोबर उत्तरं दिलीत आत्या.
मग तर तुला नक्की नोकरी मिळेल, हो ना?
हे मी दावा करून तर सांगू शकत नाही आत्या, पण इंटरव्ह्यू तर मी खूप चांगल्या प्रकारे दिला आत्या.
असं आहे का? ओके. तुला भूक लागली असेल, काही खाऊन घे.
नाही आत्या, येताना माझी भेट एका माझ्या मित्रासोबत झाली आणि आम्ही हॉटेलमध्येच खाल्लाय. विचार केला तुम्हाला फोन करावा. काय करणार, गोष्टी गोष्टींमध्ये मी विसरलो. I am sorry आत्या.
काही हरकत नाही. तू खाल्लाय ना काही? मग बरंच झालंय ना? ठीक आहे, तू आत जाऊन फ्रेश होऊन जा. मी तुझ्यासाठी चहा बनवून आणते.
हां ठीक आहे आत्या.
हं. हे घे, चहा पी.
आत्या, मी तुम्हाला काही विचारू का?
हं? हां, विचार.
मला कळत नाही आत्या, मी या गोष्टीला कसं पुढे नेऊ. तुम्हाला माझं म्हणणं ऐकून वाईट वाटलं तर आत्या?
काही हरकत नाही. जे विचारायचंय ते विचार.
मला वाटतं मामासोबत वेगळं होऊन तुम्हाला खूप वर्ष झालीत आत्या.
हं.
जेव्हा मामा तुम्हाला मध्ये सोडून गेले तेव्हा तुमचं वय खूप कमी असेल ना? तर तुम्ही दुसरं लग्न का नाही केलं?
हं?
तुमच्या ठिकाणी कुठली दुसरी मुलगी असती तर निश्चितपणे दुसरं लग्न केलंच असतं.
माहिती नाही राजू. जेव्हा तुझे मामा मला एकटं सोडून गेले होते तेव्हा टीना रीना दोघी पण खूप लहान होत्या. दोघांना छान वाढवून मोठं करून त्यांचं आयुष्य चांगलं बनवावं हीच माझी इच्छा होती. म्हणून मी दुसऱ्या लग्नाचा विचार केलाच नाही. जर मी दुसरं लग्न केलं असतं, माझ्या दुसऱ्या नवऱ्यानी माझ्या मुलींना नीट सांभाळलं असतं का आणि मला खुश ठेवलं असतं की नाही, हा सगळा विचार करून मी लग्नच नाही केलं.
तसं नाही आत्या, ते तुमच्या आयुष्यातून गेल्यावर तुम्ही लग्न न करताच एकट्याच राहिलात आणि मग तुमच्या आतून येणाऱ्या भावनांना तुम्ही कसं कंट्रोल केलं असेल याचा विचार करूनच मला आश्चर्य वाटतंय आत्या.
जेव्हा आयुष्यात खूप पुढे जायचं असतं ना, तेव्हा काहीतरी सॅक्रिफाईस करावंच लागतं. प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट मिळत नाही. नशिबात जे असतं तेच मिळतं.
बरोबर बोललात आत्या. खरंच तुम्हाला पाहून मला तुमचा खूप गर्व होतोय आत्या. मामानी जरी तुम्हाला मध्ये रस्त्यात सोडलं असलं तरी तुम्ही तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं आणि त्यांना असं वाढवलं की ते आज विदेशात जाऊन शिक्षण घेत आहेत. जर आज ते आपल्या आयुष्यात आनंदी असतील तर त्याचं कारण फक्त तुम्ही आहात आत्या.
खूप धन्यवाद राजू. तू मला अगदी खूप छान समजून घेतलंस. हं. हॅलो.
हॅलो बेटा, कुठे आहे तो?
हां बोल दादा.
घरीच आहे की कुठे बाहेर गेलाय?
हो घरीच आहे दादा, आराम करतोय. तू बोल.
मी फोन केला पण त्याचा फोन लागत नाहीये, म्हणून मी तुला फोन केला. आता अशी गोष्ट आहे की काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे मला त्याच्याशी. जरा तू त्याला फोन देशील का?
ओ, असं आहे का? एक मिनिट दादा, मी आत्ता जाते आणि फोन देते.
हं.
राजू बेटा, राजू,
अ, बोला ना आत्या.
दादाला तुझ्याशी बोलायचंय, फोनवर आहे. घे फोनवर बोल.
हां हां बोला बाबा.
ऐक, मुंबईला जाऊन तुला किती दिवस झालेत? तू कधी फोन तरी केला का?
अ, अ, बाबा काय सांगू बाबा, इथे एक्झाममध्ये बिझी झालो होतो आणि नंतर त्यांनी इंटरव्ह्यूसाठी बोलावलं होतं. दोन दिवसांपर्यंत मला टेन्शनच होतं. आत्ता जरा फ्री झालोय.
तुला एक फोन करण्यासाठी किती वेळ लागणार आहे? फक्त पाच मिनिटच ना? तुझ्याकडे काय पाच मिनिटं सुद्धा नाही माझ्याशी बोलायला? खूप जास्त बिझी आहेस का?
अशी गोष्ट नाही आहे बाबा, पण इच्छा आणि इंटरव्ह्यूच्या टेन्शनमध्ये मी फोन करणंच विसरलो. सॉरी बाबा.
ठीक आहे ठीक आहे. इंटरव्ह्यूचा रिझल्ट कधी सांगणार आहेत ते?
खूप लवकरच सांगतील बाबा.
ठीक आहे ठीक आहे, तू लवकर तिकडनं आता निघ आणि इकडे ये.
आ? पण का बरं?
हा, इकडे खूप सारे काम पडले आहेत. इथे आपल्या गुरांची तब्येत खराब आहे, त्यांना हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. मला बाजारात भरपूर काम आहे म्हणून मी घेऊन जाऊ शकत नाहीये. तू लगेच तिकडनं निघ आणि इकडे ये. कळलं का तुला? प्रश्नाच्या उत्तरात प्रश्न नको विचारू.
हां ठीक आहे बाबा, येतोय मी.
अच्छा, मला हे सांग, तुला ही नोकरी मिळेल का नाही मिळणार?
सिलेक्ट होऊन जाईन मी.
काय बोलू तुला आता, या वयात सुद्धा तुला फुकटाचे घास गिळायला हवेत. सोड, लवकर ये इकडे आता.
येतो ना बाबा.
काय झालं? आत्ताच निघणार आहेस का?
हो आत्या, ते मला लवकरच यायला सांगतायत, निघावं लागेल.
हं.
ठीक आहे आत्या, मी निघतोय.
हं. असं वाटतंय तू तुझ्या बाबांना खूप जास्त घाबरतो?
काय सांगावं आत्या, लहानपणापासून सवयच झाली आहे. ठीक आहे आत्या, आता जाण्यासाठी आज्ञा दे ना.
मी या घरात खूप वर्षांपासनं एकटीच राहतेय. माझ्या दोन्ही मुली फॉरेनमध्ये गेल्या आणि आता तिथेच राहतात. आणि तिथेच सेटल होण्याचा ते लोकं विचार करताय. मला माहिती पण नाही की ते इथे येणार आहे की नाही. एकटीनं आयुष्य काढणं किती कठीण असतं तुला माहिती आहे का? तू इथे आला तेव्हा मला वाटलं की तू तरी माझ्यासोबत इकडे काही दिवस राहशील. आणि तू पण आता लगेच चाललाय. तुला असं जाताना बघून असं वाटतंय की माझंच पोर कुठे मला सोडून जातंय.
काय बोलू आत्या, मलाही असंच काहीतरी वाटतंय. खरं सांगावं तर मला स्वतःच्या घरात राहण्यातच काही रस नाही उरला आत्या. इथे मी नाईलाजानी जगतोय कारण माझ्याकडे कुठला पर्याय नाही आहे. तुमच्याकडे मी इथे दोन दिवस खूप आनंदात जगलोय आणि तुम्ही माझी खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतलीत. स्वादिष्ट जेवणही खाऊ घातलं मला. खूप धन्यवाद आत्या. जर माझी नोकरी इथेच मुंबईतच लागली ना तर मी इथेच राहीन.
मी देवाकडे प्रार्थना करते तुला लवकर नोकरी मिळावी म्हणून. तू मात्र सांभाळून जा हं.
ठीक आहे आत्या, बाय आत्या.
हं. बाय बेटा.